नंदुरबारच्या विकासासाठी नव्या दिशा, श्रावणी गटातील इच्छुक उमेदवारांसोबत खास बातचीत. विकासाची नवी दिशा, नंदुरबारच्या श्रावणी गटातील नेतृत्वाची कहाणी. सेवेपासून नेतृत्वापर्यंत समाजासाठी उभा राहिलेला एक चेहरा. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्येक गटात उमेदवार लोकांशी संवाद साधत आपल्या कार्याचा आलेख मांडत आहेत. आज आपण भेटणार आहोत श्रावणी गटातून अनुसूचित जमाती राखीव जागेसाठी इच्छुक उमेदवार, ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून समाजकार्यात सक्रिय भूमिका बजावली आहे. स्थानिक पातळीवर विकासाच्या कामांचा अनुभव आणि लोकांशी घट्ट नातं हीच त्यांची खरी ताकद आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल, प्रेरणेबद्दल आणि आपल्या गटाच्या विकासासाठी त्यांच्या दृष्टिकोनाबद्दल. प्रस्तुत आहे नंदुरबार जिल्हा परिषद निवडणुकीच्या विशेष मुलाखतीतील एक मनमोकळी चर्चा.
नमस्कार.
नमस्कार राजपूत सर.
NG Vasave sir, नमस्कार. मला आपल्याला भेटल्यानंतर एक आनंद वाटला. आता महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचा बिगुल वाजला आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्हाला श्रावणी गटातून अनुसूचित जमाती राखीवसाठी इच्छुक उमेदवार NG Vasave हे आपला दावा श्रावणी गटासाठी करत आहेत. आपण या निवडणुकीत उमेदवारी मिळवू इच्छितात, तर आपली या निवडणुकीत उतरण्याची इच्छा कशी झाली, याबद्दल काय थोडक्यात माहिती देणार?
नमस्कार सर्व जनतेला पहिल्यांदा नमस्कार आणि साहेब आपल्यालासुद्धा नमस्कार.
नमस्कार.
बघा, सर्वात महत्त्वाची गरज म्हणजे मला राजकारणामध्ये प्रेरणा कुठून मिळाली? माननीय शिरीषदादा नाईक आणि काँग्रेस पक्षाचे आमचे श्रेष्ठ नेते आणि आमचे नेहमी मार्गदर्शक सुरूपसिंगदादा नाईक यांच्याकडून आम्हाला नेहमी मिळाली. आणि राजकारणामध्ये येण्याचं सर्वप्रथमतः आमच्या आदिवासी लोकांमध्ये अजूनपर्यंत पाहिजे तेवढी प्रगती झालेली नाहीत. हे प्रत्यक्ष गावामध्ये गेलेलो आहेत, त्या स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या समस्या असतात, ते सोडवण्यासाठी स्थानिक निवडणुका हे महत्त्वाचे असतात.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं सरजी की मेनी मंत्रालय हे जिल्हा परिषदला ओळखले जातं.
बरोबर.
त्या ठिकाणी शैक्षणिक, आरोग्य, सामाजिक आणि विविध समस्या सोडवण्याचे एक केंद्रबिंदू मानले जातात.
बरोबर.
त्यासाठी मला वाटलं की आपण जिल्हा परिषदमध्ये उतरूया.
आपण श्रावणी गटातून निवडणूक लढविण्याची तयारी करत आहात, तर आपण या श्रावणी गटातील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यातील मुख्य तीन समस्या कोणत्या आणि त्या सोडवण्यासाठी काय प्रयत्न करणार?
बघा सर, एकदम एक्झॅक्ट तुम्ही प्रश्न विचारला, ते माझ्या मनातील विचारला. बघा, श्रावणी गटामध्ये सर्वात महत्त्वाची जी समस्या आहे ती म्हणजे पहिली एक शैक्षणिक आहे, दुसरी आहे आरोग्य आणि तिसरी आहे रोजगार. कारण या तीन महत्त्वाच्या समस्या आहेत. आज जर आपल्या श्रावणी गटामध्ये विविध योजनाच्या माध्यमातून आपण महिलांना आणि लोकांना रोजगार देऊ शकतो.
बरोबर.
आणि शैक्षणिक सुविधासुद्धा आज जर बघितलं गेलं तर बघा सरजी, पहिली, दुसरी, तिसरी जिल्हा परिषद शाळेमध्ये एकच वर्ग आहे किंवा दोन वर्ग आहे आणि एकत्र बसवलं जातात.
बरोबर.
त्या अनुषंगाने आपण ज्यावेळेस जिल्हा परिषदमध्ये सदस्य म्हणून जाणार त्यावेळेस डायरेक्टली डिमांड करणार की पहिलीचा वर्ग मला स्वतंत्र पाहिजे, दुसरीचा वर्ग स्वतंत्र पाहिजे, तिसरीचा वर्ग स्वतंत्र पाहिजे आणि चौथीचा.
म्हणजे प्रत्येक वर्गखोली स्वतंत्र मागणार.
हो, आणि मंजूर पण करून देणार ते. आणि बघा नंतर बघा रस्ते वगैरे आहे, रस्त्यांचे नेहमी प्रश्न आहे. आता हां ओके, रस्त्यांचे नेहमी प्रश्न आहे.
नंदुरबार जिल्ह्यात.
जसं काही आता पिंपळा आहे आणि काही आता सोनपाडा आहे, नंतर या साईडला आपण श्रावणीच्या पलीकडे जर गेलो तर नुसते खड्डे दिसतात आपल्याला. मग आपल्या गटामध्ये खड्डेमुक्त कसं करता येईल आणि त्या खड्डेमुक्त करण्याच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस उडी टाकणार त्यावेळेस लोकांना रोजगार प्राप्त होईल.
बरोबर.
आणि रोजगार मिळाल्यानंतर आज जे श्रावणी गटातून आणि नंदुरबारतून काही लोक गुजरातमध्ये जातात सर, कामानिमित्ताने जातात.
कामानिमित्त. हो.
जर स्थानिक पातळीवर जर रोजगार प्राप्त झाला तर इथे लोक स्थानिक असतील आणि इथे आपल्याला गुजरातमध्ये जाण्यासाठी बंद असतील. रोजगार 100% मिळेल,
म्हणजे आपण रोजगार पण आपल्या स्थानिक लोकांसाठी तयार करणार.
100% करणार.
सर, आपले या श्रावणी परिसरात सामाजिक कार्य चांगले आहे असे लोक म्हणतात, मी म्हणत नाही, लोक म्हणतात.
Okay okay,
तर त्यापैकी काही ठराविक असे जे महत्त्वाचे कामे आहेत, जे लोकाभिमुख आहेत, असे काही थोडक्यात त्याची माहिती द्या व ज्यामुळे लोकांना काही मदत झालेली आहे अशा कामांची थोडक्यात आम्हाला आपण माहिती द्या.
धन्यवाद सर. बघा, सर्वात महत्त्वाचं काय आहे की रोजगार प्राप्त झाला पाहिजे. या अनुषंगाने MRGच्या माध्यमातून आम्ही शिरवे गावात तसंच इतर गावातसुद्धा पेवर ब्लॉक बसवले आहे. आता उदाहरणार्थ जिल्हा परिषद शाळा इथे आपण संरक्षण भिंत केली आहे, त्याच्या आवारामध्ये आपण पेवर ब्लॉक बसवले आहे. आणि त्याच अनुषंगाने आमच्या नवीन अंगणवाडी इमारतीचे काम चालू आहे, तेही केले आहे. तसंच वृक्षारोपण धोलावारी माता मंदिर हां त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे, जेणेकरून आम्हाला आमच्या गावातील लोकांना पर डे एका व्यक्तीला 300 रुपये रोज असं प्राप्त पण झालेलं आहे, रोजगार मिळाला आहे.
हो. रोजगार मिळवून दिला.
जेणेकरून हे करत असताना लोक आज गुजरातमध्ये जाण्यासाठी थांबलेले आहेत आणि गावातच असतात आणि गावात रोजगार प्राप्त झालेला आहे. तसंच अजून बघा, जिल्हा परिषद शाळा आहे, अंगणवाडी आहे, त्यांना आम्ही दरवर्षी ड्रेस फ्रीमध्ये देतो, कन्वेस देतो, जेणेकरून विद्यार्थ्यांचं ड्रेस चांगले जर असतील तर फ्रेशनेस होईल आणि शाळेत जाण्यासाठी त्यांना उत्साह पण भेटेल.
अजून गणवेश शासनामार्फत का तुमच्या स्वतःच्या निधीतून?
नाही, आमच्या स्वतःच्या निधीतून आम्ही स्वखर्चाने देतो.
हो.
आणि सर अजून ज्यावेळेस टंचाईग्रस्तची परिस्थिती उन्हाळ्यात आलेली होती, पाणी टंचाईत, त्यावेळेस आम्ही जिल्हा परिषदला पण कळवलं होतं की आम्हाला पाण्याची सुविधा करून द्या किंवा जल सुविधा जनसुविधा जन जन नाही जलजीवन मिशनचे काम चालू आहे, त्यांना पण आपण केलं होतं.
पाणी टंचाई, हो, जल जन मिशन,
पण त्यांचे काम ज्यावेळेस अपूर्ण
हो.
आहे त्यावेळेस आम्ही गावातील लोकांनी एकत्र बसवलं आणि लोकांनी मला सांगितलं की सर काहीतरी करून द्या. त्यावेळेस आम्ही 800 फूट शिरव्यामध्ये बघा 800 फूट बोर करून दिलेले आहे, पूर्व पाड्यात पण आणि पश्चिम पाड्यात पण दोन वेळेस करून दिले आणि 2 हेडपंप बसवून दिले आहे, जेणेकरून शिरवे गावाला पाणी पुरेसे होत असतं.
हो. हो, दोन वेळा, दोन ठिकाणी. हो हो. म्हणजे आपण लोकांच्या मुख्य जी पाण्याची जी मागणी होती ती तुम्ही थोडक्यात त्यांची तहान भागवली.
हो ना, हो ना. कारण कसं आहे की बघा, माझ्याकडे निगेटिव्ह हा वर्ड नसतो, म्हणून ना कोणत्याही परिसरातील आणि कोणत्याही गावातील लोकांनी किंवा आमच्या गावातील लोकांनी जर सांगितलं की ही अडचण आहे करून द्या, तर आम्ही ते अडचण 100% कसे सुटेल याच्याकडे लक्ष केंद्रित करतो.
म्हणजे आपण लोकाभिमुख काम करण्यासाठी सदैव तत्पर असता.
हो सर.
श्रावणी अनुसूचित जमाती गटासाठी ही घोषित झाली आहे. त्यासाठी आपण या श्रावणी गटाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आपल्यालाच उमेदवारी मिळावी व आपणच निवडून येणार, त्यासाठी आपल्या जमेची बाजू काय?
बघा, सर्वात महत्त्वाचे काय आहे की माझी सर्वात मोठी जमेची बाजू आहे म्हणजे आमचे कार्यकर्ते. कार्यकर्त्यांनी मला स्वतःहून सांगितले की सर तुम्ही इलेक्शनमध्ये उभे राहा, ही आमची सर्वात महत्त्वाची जमेची बाजू आहे.
हो.
आणि माझी मिसेस सरपंच असल्यामुळे आणि मी ग्रामपंचायतचे सदस्य असल्यामुळे सर्वात जास्त बेनिफिट म्हणजे काय, प्रशासनमध्ये जे पायाभूत सुविधा कशा तऱ्हेने मंजूर करून आणावं लागतात ते उदाहरणार्थ झेडपीमधून असेल, मंत्रालयामधून असेल, आणि काम कसं करून घ्यायचं हा मला अनुभव आहे. आणि आमच्या गावात तसंच इतर गावातसुद्धा आपण कामे केलेले आहेत. म्हणून ज्यावेळेस मी जिल्हा परिषद उमेदवार म्हणून निवडून येईल त्यावेळेस सर्व गटातील लोकांना 100% रोजगार मिळवून देईल, 100% सुविधा करून देईल. युवकांसाठी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आपण व्यायामशाळा आणि ग्रंथालय उपलब्ध करून देणार आहेत. आणि आतापर्यंत जी सुविधा झाली नाही श्रावणी गटामध्ये, उदाहरणार्थ पायाभूत सुविधा असतील, पाणंद रस्ते असतील, शेतामध्ये जाण्यासाठी जे रस्ते नाही ते आपण मंत्रालयाच्या अनुषंगाने मंजूर करून आणणार आणि प्रत्येक गावामध्ये पाणंद रस्ते तयार करून देणार. तसेच युवकांना, पुरुषांना आणि महिलांना प्रशिक्षण देणार आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना रोजगार 100% प्राप्त होईल. आणि काही गावे असे आहेत, काही पाडे असे आहेत, त्या ठिकाणी आजपर्यंत दोन्ही गावांना जोडणारा रस्ता नाही, तो रस्ता आपण कंप्लीट करून देणार. आणि दोन्ही गावांना जोडण्यासाठी ज्यावेळेस नद्या वगैरे जातात त्या ठिकाणी पूल नाहीत, हा पूल बनवून देणार, जेणेकरून लोकांना ती सुविधा होईल.
पूल बनवून.
आणि मी प्रत्यक्ष गावामध्ये सर फिरलो तर स्मशानभूमी नाही अजूनपर्यंत.
हा, काही
ही सर्वात मोठी अडचण आहे. तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपण ज्यावेळेस निवडून येणार त्यावेळेस ग्रामपंचायत एक विभाग आहे, ग्रामपंचायत एक विभाग आहे, त्या ठिकाणी 15वा वित्त आयोग असेल किंवा विशेष जनसुविधा योजना असेल त्या माध्यमातून आपण त्यांना स्मशानभूमी बांधकाम करून देणार, जेणेकरून लोकांना ती सुविधा प्राप्त होईल.
प्रत्येक बरोबर,
हे सर्व काम करण्यासाठी मी NG Vasave, मी NG Vasave हे सर्व काम करण्यासाठी तत्पर आहे, सुशिक्षित आहे आणि सक्षम आहे. आणि आपल्या आदिवासी लोकांसाठी आणि इतर सर्व लोकांसाठी 24 तास काम करण्यासाठी मी तयार आहे. म्हणून सर्व लोकांना आणि विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त सपोर्ट करावा आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला निवडून द्यावे ही लोकांना विनंती आहे.
Navapur Express News चॅनलच्या वतीने आपण आज श्रावणी गटातील इच्छुक उमेदवार NG Vasave यांची आज मुलाखत घेतली. त्यांच्याकडनं त्यांच्या उमेदवारी कशी सक्षम व ते लोकाभिमुख कार्य करण्यासाठी कसे तयार आहेत हे आपण त्यांच्या मुलाखतीत थोडं जाणून घेतलं. त्यासाठी पहा आपण Navapur Express News, Navapur Express News प्रतिनिधी प्रशांत राजपूत, विसरवाडी.